केला भगवत गीते अर्थ ऐसे समर्थ तिही लोकी. प्रस्तुत भगवत चरणारविंदी सेवा समर्पित करण्याकरता कमी कर जमलेल्या भक्त भाविक व भक्तिमती मातांच्या समोर कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत संत शांती ब्रह्म एकनाथ महाराज पैठणकर यांचा हा चार चरणाचा सर्वांच्या पाठाचा परिचयाचा गोड उत्कृष्ट समयाला अनुसरून संत महात्म्यांच्या औदार्याचं यथार्थ वर्णन करणारा गोड असा अभंग मी सेवेकरता निवडला. विठाला विठाला. थोडा मोठ्यांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेल्या पुण्यवान पवित्र अशा या सावतर निंभोरा नगरीमध्ये भगवंताच्या कृपेने संतांच्या आशीर्वादाने ग्रामस्थ मंडळींच्या बहुमोल सहकार्याने भजनी मंडळ व मंदिर समिती व सप्ताह समितीचे सर्व कार्यकर्ते यांच्या अथक प्रयत्नांनी आणि आपल्या गावाचं श्रद्धास्थान असलेले आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण रमेश महाराज सुसरीकर यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये चालत असलेला हा वार्षिक नियमाप्रमाणे श्रीराम कथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह तथा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा आणि या सोहळ्याचं हे दोन तपपूर्ती सोहळा आहे. चोवीसावं वर्ष आहे आणि चोवीसाव्या वर्षाच्या आजच्या या दुसऱ्या दिवसाची कीर्तनाची सेवा महाराजांच्या प्रेमास्तव माझ्या वाटेला आली. या निमित्ताने आपणा सर्वांच्या भेटी होत आहेत. परमभाग्याची गोष्ट. विठाला विठाला. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, आपल्या पुण्यवान पवित्र नगरीचं हे परमभाग्य आहे. सप्ताहाचं हे दोन तपपूर्ती सोहळा आहे, चोवीसा वर्ष आहे आणि विशेषतः दुग्ध शर्करा योग आपल्या गावामध्ये महाराजांच्याच मार्गदर्शनाने भव्य आणि दिव्य असं टुमदार श्री विठ्ठल मंदिर तयार झालेलं आहे आणि त्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा देखील याच उत्सवात असा हा दुहेरी योग आहे. विठ्ठला विठ्ठला. या कार्यक्रमाकरता गावातून परिसरातून भाविक मंडळी बहुसंख्येने उपस्थित आहे. माता माऊल्यांचा भरपूर असा भरणा आहे. सर्वांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमाकरता उत्कृष्ट मृदुंगाचार्य स्वप्नील महाराज आहेत.
स्वप्नील महाराज,
गायन गंधर्व गायन सम्राट आमचे
सौरभ महाराज,
सौरभ महाराज, आमचे सुरेश महाराज गंगावणे, आदिनाथ महाराज झडकेकर, रामेश्वर महाराज सिंदुर्णीकर, विणेकरी भलदार चोपदार बाल गोपाल सर्वांना धन्यवाद देतो. साऊंड देखील सर्विस चांगले आहे. बऱ्याच वर्षानंतर हा येण्याचा योग आहे. आमच्या महाराजांचं आपल्या गावावरती अतिशय नितांत प्रेम आहे. चोवीस वर्षे एकाच गावामध्ये एका महाराजांनी नियोजन करणं इतकी सोपी गोष्ट नाही. हो, आपणा सर्वांचं महाराजांवर श्रद्धा, विश्वास आणि अतिशय जिव्हाळ्याचं प्रेम. जेवढं तुमचं महाराजांवर प्रेम आहे तेवढंच आमच्या महाराजांचं या गावावर प्रेम आहे. नेहमी आम्ही बसलो म्हणजे केव्हाही तुमच्या गावाचं त्यांनी वर्णन करावं.
हो, एवढी नितांत श्रद्धा की सप्ताहाची वर्गणी देखील महाराजांच्या जोड गोळा होते, हे विशेष आहे. नाही तर आम्ही सप्ताह करतो, आम्हाला फक्त कार्यकर्ता सांगता बाबा कोणत्या महाराजांचं किती पाकिट भरायचं तेवढंच सांगा. हा, पण महाराजांवर तुमचं अतिशय जिव्हाळ्याचं प्रेम आणि एवढं मोठं भव्य असं मंदिर पाच ते सहा लाख रुपये खर्च करून बाहेर गावचा कुठलाच पैसा न घेता आपण सर्व महाराजांनी सांगितलं गाव नव्वद टक्के मजूर वर्ग गाव आहे आणि काबाड कष्ट करून त्यांनी हे मंदिर उभं केलंय. सर्व गावाला मी मनापासून धन्यवाद देतो. एकदा गावाकरता सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि खरं तर आमच्या महाराजांनी हे गाव दत्तकच घेतलेलं आहे. काय घेतलंय? दत्तकच घेतलंय. आणि म्हणून महाराजांच्या प्रमुख उपस्थितीत चोवीसावं वर्ष मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे. येणारं पुढचं वर्ष सप्ताहाचं पंचवीसावं रौप्य महोत्सव वर्ष असेल. बारा वर्षाचं एक तप, दोन वर्षाचे चोवीस वर्ष, आणि चोवीस वर्षामध्ये एक वर्ष टाकलं म्हणजे पंचवीसावा वर्षाचा रौप्य महोत्सव. बारा चौका अठ्ठेचाळीस, चार तप झाले, त्यात दोन वर्ष टाका, किती झाले? अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास वर्षाचा सुवर्ण महोत्सव. बार सकम बहात्तर, हो सप्ताहाचे सहा वर्ष, बहात्तर मध्ये तीन वर्ष टाका, किती झाले? पंच्याहत्तर वर्षाचा अमृत महोत्सव. बारा आठे शहाण्णव, हो बारा आठे शहाण्णव, त्यामध्ये चार वर्ष टाका, सप्ताहाचा शताब्दी महोत्सव. विठाला विठाला. आणि पुढचं आपलं पंचवीसावं वर्ष रौप्य महोत्सव वर्ष आहे. रौप्य महोत्सव आपण भव्य आणि दिव्य अशा प्रमाणामध्ये साजरा करावा आणि तो साजरा करण्याकरता देवाने तुम्हा सर्वांना भरपूर आयुष्य द्यावं, तुमचं सर्वांचं आरोग्य चांगलं ठेवावं आणि महाराजांच्या हातून तो उत्सव आपण साजरा करावा. तुमच्या येणाऱ्या पंचवीसाव्या वर्षाच्या रौप्य महोत्सवाला मी शुभेच्छा देतो.
जास्त परिहार देत नाही. आपण सर्व भवादृश्य श्रोते आहात. महाराजांचं अतिशय जिव्हाळ्याचं प्रेम आहे. म्हणून प्रेम सूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी या न्यायाप्रमाणे.
जिकडे
आणि आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. हे पुरे आज पौषवद्य एकादशी, श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचा आज ऐका श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे महावारी म्हणजे समाधी सोहळा साजरा होत आहे. कोणाचा नातू तो पटकन जवळ घ्या, घ्या पटकन जवळ.
घ्या त्याला.
नातवाचं कौतुक घरी करायचं. चला घ्या जवळ. हे इकडे क्षया कोण आहे कार्यक्रम. ए पुढे असू नका, कार्यक्रमात विक्षेप होऊ देऊ नका. राहत नसेल तर घेऊन जा घरी, कारण तुम्हालाही कीर्तन ऐकू देणार नाही, तो मलाही समजू देणार नाही. ऐका, आज
घेऊन जा त्याला, मागे बसा तुम्ही वाटलं तर.
त्र्यंबकेश्वर येथे महाराजांचा समाधी सोहळा.